महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
तू खोटं बोलतोय, तुझ्या चेहऱ्यावरून दिसून पडताय ना. हा?
आम्ही पता लावला आहे.
स्वतः आहे तेव्हाच आलो आम्ही. त्यांना आम्ही निवेदन दिलं होतं. त्या निवेदनावर कुठली कारवाई केली तेवढीच विचारणा करायची आहे. जर लोकशाहीमध्ये हे जर मान्य नसेल तर कसं, कोण आहे जबाबदार त्याला बोलव इकडे. सरकारच्या अधिकारात चालणारी बँक म्हणते ना, इकडं आरक्षण धोक्यात आणून ठेवलं. तो बिचारा 10 दिवसापासून बसला उपोषणाला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
अरे आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
अरे आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
अरे असं कसं देत नाही?
कोण गेलाय? येत आहे का बोलायला? ते आहे म्हणून मला माहित पडलं नाही यार. तुमचेच लोक नाही, आमचेही लोक तिथं बँकेत काम करते. किती वेळा गेले? तर दुसरा कोण जबाबदार अधिकारी आहे इथं? मग तुम्ही काय करताय 26 जानेवारी आहे का? अरे आज प्रजासत्ताक दिन आहे म्हणून आम्ही आलो त्याची भेट घ्यायला.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
अरे लढेंगे, लढेंगे.
जीतेंगे, जीतेंगे.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसापासून सीडीसी बँकेची नोकर भरती भ्रष्टाचार घोटाळा मोठ्या प्रमाणात गाजत आहे. या भ्रष्टाचारा संदर्भात, या नोकर भरतीतले ज्या काही त्रुटी आहे त्या संदर्भात आम्ही मागच्या 21/12/2024 ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जे इथले सीओ आहेत कल्याणकर साहेब यांना निवेदन दिले होते व त्यांना या निवेदनावर कारवाई करा व ही भरती रद्द करून नव्याने भरती घ्या अशा पद्धतीची मागणी आम्ही आज केली होती. आज 75वा प्रजासत्ताक दिन भारत साजरा करत आहे आणि या प्रजासत्ताक दिनामध्ये आपल्या या लोकशाहीची हत्या होत आहे. ही पदभरती करत असताना जे SC, ST, OBC व महिलांचं आरक्षण आहे या सगळ्या आरक्षणाला तिलांजली देण्यात आली. जर भारत हा लोकशाही प्रधान देश असेल आणि भारतात जर लोकशाही लागू असेल तर सीडीसीसी बँक ही देखील एक सरकारी संस्था आहे किंवा त्याच्या अखत्यारीत चालणारी संस्था आहे. या संस्थेमध्ये आरक्षण असायला हवं होतं, परंतु सीडीसी बँकेमध्ये जवळपास 358 लोकांची पदभरती घेण्यात आली. त्यात लिपिक आणि शिपाई पदासाठी भरती घेण्यात आली. त्या भरती दरम्यान मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये तफावत आली, त्या ठिकाणी घोळ आला. परीक्षार्थ्यांना बऱ्याच लोकांना ID card मिळाले नाही.
परीक्षा पेपर देत असताना निवडलेले पर्याय हे बदलत होते आणि अनेक प्रकारचे घोळ इथं उघडकीस आले. या ठिकाणच्या आमदारांनी, मंत्र्यांनी विधान भवनामध्ये हा विषय मांडला व ही भरती होत असताना जवळपास एकेका उमेदवाराकडून 30-30, 40-40 लाख रुपये घेण्यात आले, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी मिळाली. सगळ्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांनाच या भरतीच्या घोटाळ्यासंदर्भात माहिती आहे. जे लोकप्रतिनिधी SC, ST, OBC यांचं मतदान घेऊन निवडून येतात आणि ते लोकप्रतिनिधी देखील या पदभरती विरोधात, भ्रष्ट पदभरती विरोधात आक्रमकपणे भूमिका घेताना दिसत नाही. या भारतामध्ये फारच फार 2% सरकारी नोकऱ्या आहे व त्या 2% सरकारी नोकऱ्यांमध्ये SC, ST, OBC आणि महिलांना आरक्षण देण्यात येते. परंतु जर या 2%ला धक्का लावत त्या आरक्षणात, त्या भरतीतलं आरक्षण रद्द करल तर SC, ST, OBC बांधवांवर हा अन्याय आहे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही या सीओला जाब विचारण्याकरिता आलो असता सीओ बँकेच्या आतमध्ये असून देखील या ठिकाणी उपस्थित नाही किंवा सुट्टीचा दिवस आहे म्हणून असं आम्हाला सांगण्यात येत आहे. मुळात हा भ्रष्टाचार संपूर्ण भारतामध्ये सगळ्यांच्या दृष्टीस यावं, सगळ्यांचं लक्ष जावं याकरिता आज आम्ही एका अभिनव माध्यमातून या CDC bank संचालनाचा आम्ही विरोध करत आहे. आणि या पदभरतीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे, त्याच्याकरिता लोकप्रतिनिधीने देखील या ठिकाणी विधान भवनामध्ये आवाज उचलला आहे. या भ्रष्ट पदभरतीकडे लक्ष जावं आणि सरकारने यावर कारवाई करत SC, ST, OBCचं आरक्षण बाधित होणार नाही, ते वाचावं याकरिता त्यांनी प्रयत्न करावा करिता आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे या छापील नोटा या ठिकाणी आम्ही उडवत यांचा निषेध करीत आहे आणि सगळ्यांचा या ठिकाणी लक्ष लागून ही पदभरती रद्द व्हावं ही मागणी आम्ही या ठिकाणी करत आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण सगळा. आरक्षण आमच्या हक्काचं. बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे बंद करा, बंद करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
सेनेचा.